पणन मंत्री आहेत राहुल साहेब. आणि आईयांना सांगितलं, अभिमान आहे की महाराष्ट्रात एक नंबरची आज पुणे जिल्हा बँक आहे आणि बेकायदेशीर केलं नाही. आणि तुम्हाला सांगतो मी आज सोमवारी शंकराची शपथ घेऊन सांगतो, सहकार महर्षी शिवाजी कॉलेज मार्केट स्थापन केली, माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याला अभिमान वाटेल असं काम केलं. अजिबात बेकायदेशीर केलं नाही, खोटं केलं नाही. हे जसं आता डोक्याचं सारखं तसं म्हणलं, सोसायटीत तुम्ही इतके वर्ष आहात, माझा हा संजय काळे एक रुपया माझ्या शेतकऱ्यांचा प्याला असेल कर्जात आणि कशात त्याला त्रास दिला असेल, एक रुपया माझ्या मार्केटमध्ये शेतकरी बुडवला असेल, मी आज सगळं राजकारण सोडून द्यायला तयार आहे, सगळं सगळं सोडून द्यायला तयार आहे आणि शंकराची पिंडी वाटण्यावर तयार आहे. काय करता, काय बोलता? ते म्हणले संजय काळे, अरे मी ही सुखदुःखात नेहमी येतो, नुसता इलेक्शनला येत नाही. आणि बरोबर काम करतो करतो, त्याचं पण वर्तणूक आम्हाला आहे. शिवाजी काळ्यांची शपथ घेऊन जातो सोमवारी, आज माझ्या पिंडी वाट्यावर जाईल. काय करावं, किती खालच्या दराला करावं आणि हे करावं. तर त्यामुळं हे झालं, मला फार दुःख झालं. आणि म्हणून ही आता डेव्हलपमेंट करायचं हे सगळं बोलायचं हे आलं. मी सगळ्या पत्रकार बंधूला सुद्धा त्यांच्या परामर्श दाखला देणार आहे. जे कोणी काय करायचे वर्गणा करायचे करू द्या. तिथं म्हणजे गैरसमज पसरला लागला. मला चेअरमननी सांगितलं संजय दादा पण आज आणि भुजबळ साहेब आले, त्यामुळे आज शेठ सगळं सांगून सुद्धा ते येणार होते. त्यांनी सांगितलं, वेळ त्यांनीच दिली खरं. ते म्हणजे आखाडा आहे तिकडं लवकर घ्या 1 वाजता. ठीक आहे, मी कोणा आहे याच्या विरुद्ध नाही. मी सभापती जसा शरदादा तालुक्याचा आमदार आहे, तसं मी तालुक्याचा माझ्या शेतकऱ्यांचा आमदार आहे, सगळ्या पक्षाच्या. माझ्या डोक्यात हवा नाही. आज तुम्ही आपण सहकारात काम करतो आणि मी सगळं काम केलं आहे, तुम्हाला पण सांगतो, हे पण सांगतो.